पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयामध्ये दिनांक 1 फेब्रुवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक वर्ष 2023-24चे वार्षिक अंतरंग स्नेहसंमेलन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर अंकिता नागटिळक या विद्यार्थिनीने स्वागत नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्राचार्य नरहरी पाटील यांनी अंतरंग हा जीवनाचा अविभाज्य घटक असून प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या कलेचे नैपुण्य दाखवायला हवे, यातूनच उद्याचे कलाकार घडतात असे सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी एकसारखी वेशभूषा, बॉलिवूड थीम, पारंपरिक पद्धतीचे कपडे परिधान केले होते. तर काही विद्यार्थ्यांनी क्रिकेट, लगोरी, बुद्धिबळ, मेहंदी, संगीत खुर्ची अशा खेळात सहभाग घेतला होता. तसेच कराओके ट्रॅकवर गीतगायन, वैयक्तिक व समूह नृत्य, नाटिका, विनोद, चुटकुले इत्यादी कलाप्रकार सादर करून सर्व कला रसिकांची दाद मिळवली. अंतरंग या स्नेहसंमेलनाचा समारोप विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा गौरव करत झाला. तसेच उत्कृष्ट कला सादर केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये साऊंड ऑपरेटरपासून उत्तम फोटो काढणाऱ्या विद्यार्थ्याचाही गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन स्नेहल कुंजीर व ईश्वरी साबळे यांनी केले. महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.